Maza Latur YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्र हो, तुमचा पॅथॉलॉजिस्ट कोण ही एक जनजागृतीपर मोहीम पॅथॉलॉजिस्ट संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर सचिन इंगळे सरांनी लातूरमध्ये सुरू केली. त्याचा आज एक भाग देत आहोत. या भागामध्ये त्यांनी लोकांमधली जी जागृती घडून आणणं अपेक्षित आहे त्याच्यासाठी एक मोठं कार्य किंवा जनप्रबोधन म्हणून सचिन इंगळे सरांनी ही मोहीम सुरू केली. आजच्या या भागामध्ये Krishna surgical pathology lab L L P Latur या हे आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. तर जाणून घेऊया तुमचा पॅथॉलॉजिस्ट कोण.
मी doctor Swapna Utikar, practising pathologist and microbiologist of Latur या संघटनेअंतर्गत नो your pathologist हा उपक्रम आपण गेले काही महिने राबवत आहोत. पॅथॉलॉजिस्ट म्हणजे सोप्या भाषेत रोगनिदान तज्ज्ञ. गेल्या काही व्हिडिओ अंतर्गत आपण नो your pathologist he activity जी करतोय त्या अनुषंगाने पॅथॉलॉजिस्ट म्हणजे कोण, त्यांचे रोगनिदानातील महत्त्व याबद्दल आपण वेळोवेळी डॉक्टरांकडून माहिती घेतली आहे. आज आपण कृष्णा सर्जिकल pathology या स्पेशालिटी लॅबबद्दल जाणून घेणार आहोत. या लॅबमध्ये सायटॉलॉजी, हिस्टोपॅथॉलॉजी आणि इम्युनोहिस्टोकेमिस्ट्री यासारख्या स्पेशल तपासण्या होतात. या तपासण्यांची गरज कधी हो कधी पडते आणि त्याबद्दल अधिक विस्तृत माहिती घेण्यासाठी आपण लॅबचे संचालक डॉक्टर सौ ऋजुता अयाचित मॅडम आणि Dr.rupesh gundawar सर यांच्याकडून अधिक माहिती घेऊ. धन्यवाद.
नमस्कार, मी Doctor Rujuta Ayachit, practising pathologist and microbiologist association of Latur या आमच्या संघटनेतर्फे नो your pathologist या व्हिडिओ सिरीज अंतर्गत मी कृष्णा सर्जिकल पॅथॉलॉजीची संचालिका या नात्यानं आज आपणाशी संवाद साधते आहे. आपण एखादं नाटक किंवा सिनेमा पाहतो, त्यामध्ये पडद्यावर काही कलाकार काम करत असतात, तर पडद्यामागेही काही कलाकार ह्या सादरीकरणाला सपोर्ट करत असतात. त्यांच्या सादरीकरणाची उंची वाढावी या अर्थाने ते काम करत असतात. या पडद्यामागील कलाकारांचा चेहरा मोहरा आपल्याला कधीच माहीत नसतो, फक्त त्यांनी दिलेले इफेक्ट्स मात्र आपल्याला जाणवत असतात. आणि जेव्हा या दोन्ही बाजूने म्हणजे पडद्यावर आणि पडद्यामागे एक हार्मोनी तयार होते तेव्हा एक बेस्ट परफॉर्मन्स आपल्याला पाहायला मिळतो आणि आपण म्हणतो, वा, काय सुंदर कलाकृती आहे. असंच काहीसं मेडिकल प्रॅक्टिसमध्येही होत असतं. तिथे हे पडद्यामागील कलाकार असतात, पॅथॉलॉजिस्ट, मायक्रोबायोलॉजिस्ट, रेडिओलॉजिस्ट इत्यादी.
तर पॅथॉलॉजिस्ट नेमकं काय करतो हे मी तुम्हाला काही उदाहरणांनी समजावून देणार आहे. एक अडुसष्ट वर्षांचे काका ज्यांना संडासवाटे रक्त जाण्याचा त्रास होतोय मागच्या सहा महिन्यापासून, ते गावात मिळेल ती ट्रीटमेंट घेत आहेत. रक्त कमी झालं म्हणून रक्ताच्या दोन तीनदा बाटल्याही त्यांना चढवलेल्या आहेत, पण ते शहरात यायला तयार नाही. जेव्हा आजार बळावतो तेव्हा बळेबळेच त्यांना शहरात आणलं जातं. मग सर्जन त्यांची व्यवस्थित तपासणी करतो, सीटी स्कॅन करतो आणि मग असं निदर्शनास येतं की त्यांच्या मोठ्या आतड्याच्या तोंडाशी म्हणजे रेक्टममध्ये एक अशा प्रकारची गाठ आहे की जी कॅन्सर असण्याची शक्यता जास्त आहे. मग सर्जन त्याची व्यवस्थित बायोप्सी घेतो. ही बायोप्सी येते पॅथॉलॉजी लॅबमध्ये आणि पॅथॉलॉजिस्ट त्याचा रिपोर्ट देतात की हा मोठ्या आतड्याचा कॅन्सर आहे. मग यथोचित त्या पेशंटची सर्जरी होते आणि पुढची ट्रीटमेंट ही त्याला मिळते. अशीच एक बासष्ट वर्षाची खेडूत स्त्री डाव्या स्तनामध्ये गाठ आली आहे मागच्या तीन महिन्यापासून असं म्हणून पॅथॉलॉजी लॅबमध्ये येते एक सुईची साधी एफ एन एस सी नावाची तपासणी करण्यासाठी आणि त्या तपासणीमध्ये तिला स्तनाचा कॅन्सर असलेला निघतो. पुढे तिलाही ट्रीटमेंट मिळते. एक बारा वर्षाचा मुलगा ज्याच्या दोन्ही मानेमध्ये वेगवेगळ्या आकाराच्या गाठी आल्यात. वरवर पाहता डॉक्टरांना या गाठी लिम्फोमा नावाचा कॅन्सर असेल असे वाटतात, परंतु सुईच्या तपासणीमध्ये तो टीबी असल्याचा आढळतो. त्यात अजून काही ॲडिशनल तपासण्या करून ट्युबरक्युलोसिस म्हणजे क्षयरोगाचं डायग्नोसिस कन्फर्म करून त्या पेशंटला पूर्णतः ट्रीटमेंट मिळते, जो की हा आजार पूर्णपणे बरा होऊ शकतो. हे मी सगळं तुम्हाला सांगण्याचं कारण एवढंच की डॉक्टर लोक वेगवेगळ्या तपासण्या का करतात, पॅथॉलॉजी लॅबमध्ये नेमकं काय केलं जातं, पॅथॉलॉजीचा रोल काय आहे आणि फायनल डायग्नोसिसला पोचेपर्यंत कोणत्या विविध प्रकारच्या टेस्ट पेशंटला कराव्या लागतात हे तुम्हाला ज्ञात व्हावं.
नमस्कार, मी doctor Rupesh Gundawar, Krishna surgical pathology इथे कन्सल्टंट सर्जिकल पॅथॉलॉजिस्ट या नात्याने practising pathologist and microbiologist association Latur या संघटनेच्या नो your pathologist या व्हिडिओ सिरीज अंतर्गत आपल्या समोर आहे. माझा या लॅबशी संपर्क दोन हजार पंधरा दोन हजार सोळा मध्ये आला. दोन हजार आठ पासून अयाचित मॅडम हिस्टोपॅथॉलॉजीचे काम अगदी उत्कृष्टरित्या आणि सर्वमान्य मापदंडानुसार करतच होते. परंतु कॅन्सर निदान झाल्यावर काही पेशंटना पुढची एक ॲडव्हान्स टेस्ट सांगावी लागायची, त्याचं नाव आहे इम्युनोहिस्टोकेमिस्ट्री म्हणजेच I H C. तर ही टेस्ट काय आणि ही का करावी लागते? तर I H C या टेस्टमुळे कॅन्सर जर असेल तर तो नेमका कोणता आहे, तो कुठून आलेला आहे आणि त्याचे नेमके स्वरूप काय आहे हे सगळं आपल्याला कळतं आणि मग त्यावरच तुमची पुढची सगळी उपचार पद्धती अवलंबून असते. म्हणजेच कॅन्सर असणाऱ्या पेशंटची सर्जरी करायची, रेडिओथेरपी कर द्यायची, किमोथेरपी द्यायची किंवा एखादं टार्गेटेड थेरपीचा ऑप्शन पाहायचा हे जर ठरवायचं असेल तर इम्युनोहिस्टोकेमिस्ट्री ही टेस्ट बऱ्याच वेळेस लागायची. आता एक उदाहरणाने सांगायचं झालं तर एक पंचावन्न वर्षाची काकू बऱ्याच दिवसापासून पोट दुखतंय म्हणून सर्जनकडे दाखवायला गेली.
सोनोग्राफी केली असता असं कळालं की लिव्हरवर गाठ. त्या गाठीची तपासणी करण्यासाठी त्याची बायोप्सी म्हणजे छोटासा तुकडा काढून लॅबमध्ये पाठवण्यात आला. त्या तुकड्याची जर तपासणी केली तर असं निदर्शनास आलं की तो एक कॅन्सर आहे, परंतु काही कारणामुळे तो कॅन्सर प्राथमिक लिव्हरचाच म्हणजे यकृताचाच असावा असं वाटत नव्हतं. मग आम्ही त्यावर इम्युनोहिस्टोकेमिस्ट्री म्हणजे I H C करायचं ठरवलं आणि त्या तपासणीच्या अंतर्गत असं निदर्शनास आलं की ती मूळ गाठ फुफ्फुसाची आहे म्हणजे लंगची आहे आणि ती लिव्हरमध्ये पसरलेली होती. आता यामुळे काय झालं, पुढची पूर्ण उपचाराची जी दिशा आहे ती पूर्णपणे बदलली. छातीची छातीची तपासणी करण्यात आली तर हो, फुफ्फुसामध्ये गाठ होती. मग त्याच ठोकळ्याची पुढच्या अजून काही तपासणी करून त्या पेशंटला योग्य ती टार्गेटेड थेरपी देता आली. तर हे आहे इम्युनोहिस्टोकेमिस्ट्री या टेस्टचं महत्त्व. तर दोन हजार सोळा पर्यंत या तपासणीसाठी पेशंटचे सॅम्पल हे मुंबई, पुणे अशा मोठ्या शहरामध्ये पाठवावे लागायचे आणि मग बारा ते पंधरा दिवस या तपासणीचे रिझल्ट यायला वाट पाहावी लागायची. मग द्यावा लागणाऱ्या उपचाराला उशीर व्हायचा. तर आम्ही ठरवले की ही तपासणी आपण लातूरमध्येच उपलब्ध करून देऊया. तर ह्या टेस्टिंगसाठी लागणारे प्रशिक्षण आणि उपकरणाची इत्थंभूत माहिती घेऊन दोन हजार सतरामध्ये इम्युनोहिस्टोकेमिस्ट्री ह्या टेस्टची सुविधा आम्ही लातूरमध्ये सुरू केली. सांगण्यास अभिमान वाटतो की मराठवाडा आणि नजीकच्या परिसरामध्ये इम्युनोहिस्टोकेमिस्ट्रीचे काम करणारी पहिली लॅब म्हणजे लातूरची ठरली. या टेस्टमध्ये जर रिझल्ट द्यायचे असेल तर सर्वात महत्त्वाचं असतं की तुमच्याकडे मार्कर्सची संख्या किंवा त्याचे पॅनल किती आहे. जर मार्कर्सची संख्या कमी असेल तर बऱ्याच वेळेस हे निदान अर्धवट ठरू शकते. आज घडीला कृष्णा सर्जिकल पॅथॉलॉजीमध्ये जवळपास एकशे पन्नास मार्कर असल्यामुळे कोणत्याही प्रकारच्या कॅन्सरचे निदान हे इथेच होऊ शकते आणि त्यासाठी मोठ्या शहरातील मोठ्या लॅबवर विसंबून राहायची शक गरज आता बिलकुल नाही असे मी इथे सांगू शकतो.
Krishna surgical pathology ही अशीच एक स्पेशलाइज लॅब आहे जिथे फक्त बायोप्सी म्हणजे हिस्टोपॅथॉलॉजी, सायटोपॅथॉलॉजी आणि इम्युनोहिस्टोकेमिस्ट्री याच टेस्ट केल्या जातात. आज एक मे या लॅबचा बावीसावा वर्धापन दिन. ही लॅब दोन हजार दोन साली कृष्णा पॅथॉलॉजी लॅब या नावानं सुरू झाली, परंतु नंतर लातूर शहरातील वाढत जाणाऱ्या कॅन्सरविषयक तपासण्या व या तपासण्या करणारे विविध शाखांचे सुपर स्पेशालिटी डॉक्टर्स यांची गरज लक्षात घेऊन या लॅबचे रूपांतर सर्जिकल पॅथॉलॉजीमध्ये करण्यात आले. आता अशा प्रकारचं काम करताना फक्त डॉक्टरांचंच नाही तर टेक्निकल स्टाफचं सुद्धा स्पेशलाइज ट्रेनिंग होणं आवश्यक असतं आणि म्हणून इथला टेक्निकल स्टाफ सुद्धा त्यांना सुद्धा आम्ही नवनवीन प्रकारचं बायोप्सीच्या कामाबद्दलचं ट्रेनिंग वरचेवर देत असतो, तसा आमचा प्रयत्न असतो. इथे पेशंट स्वतःहून येत नाही किंवा त्याला तसं येता येत नाही, पण जेव्हा एखादा general surgeon, onco surgeon, E N T surgeon, orthopaedic surgeon, dentist, स्त्रीरोगतज्ञ किंवा फिजिशियन एखाद्या भागातला तुकडा काढतात, पाणी काढतात किंवा मोठी शस्त्रक्रिया करून एखादा अवयव काढतात, तोच भाग, तेच सॅम्पल इथे येत असतं. अर्थात एफ एन ए सी सारख्या काही टेस्टसाठी मात्र पेशंटला स्वतःच इथे यावं लागतं.
आता कुठल्याही लॅब रिपोर्टबद्दलचा बद्दलची विश्वासार्हता हा एक महत्त्वाचा भाग असतो. त्यातल्या त्यात सर्जिकल पॅथॉलॉजी रिपोर्टबद्दल च्या बाबतीत तर ही विश्वासार्हता अधिक काटेकोरपणे जोखली जाते. या संदर्भात मी या लॅबच्या बाबतीत असं म्हणेन की फक्त लातूर शहरातीलच नव्हे तर आजूबाजूच्या उदगीर, उमरगा, अहमदपूर याशिवाय नांदेड, बीड आणि परभणी या शहरातील ऑन्कोसर्जन्सनी, इतर सर्जन्सनी दाखवलेला विश्वास आणि त्यांचं सदैव मिळणारं सहकार्य हेच आमचं पाठबळ आहे. सुदैवाने या कामाला लागणारं पोषक वातावरण लातूरच्या मेडिकल फ्रॅटर्निटीमध्ये आहे आणि इथले सर्व डॉक्टर्स आम्हाला सदोदित नवनवीन डेव्हलपमेंट्स करण्यासाठी प्रोत्साहित करत असतात. याच आधारावर आम्ही हिस्टोपॅथॉलॉजी या विषयाशी संबंधित अनेक अनेक नवनवीन तपासण्या किंवा सुविधा इथे आणण्याचा प्रयत्न करत असतो.
नजीकच्या काळात लॅबचे नूतनीकरणही करण्यात आले आणि वाढत्या कामाची गरज लक्षात घेता उपकरणांची संख्या वाढवली. त्यामुळे आता जवळपास तीनशे ते तीनशे वीस ब्लॉक किंवा ठोकळे सुद्धा एका दिवसात प्रोसेस करता येतात आणि याचा फायदा असा की रिपोर्ट आणि रिपोर्ट आणि निदान हे लवकरात लवकर देता येते. बायोप्सी तुकड्याचे परीक्षण तर अवघ्या चौ अठ्ठेचाळीस तासामध्ये पण रिपोर्ट देता येतो. सोबतच स्त्रियांमध्ये गर्भाशयाच्या पिशवीच्या तोंडाचा कॅन्सर म्हणजे सर्विक्स कॅन्सर याची सुरुवात झाली आहे का नाही हे पाहण्यासाठी जी पॅप टेस्टिंग केली जाते त्याच्यामध्ये एल बी सी आणि तसेच एच पी व्ही टेस्टिंग सुद्धा आता सुरू करण्यात आली. टी बी आणि टी बी सदृश पेशंटमध्ये निदान करण्यासाठी पी सी आर टेस्टिंग जी लागते ती सुद्धा आता सुरू केलेली आहे आणि याचे रिपोर्टिंग अवघ्या चोवीस तासातही करता येते. या सर्व विविध सेवेमुळे लातूरच नाही तर जवळपासचे बाकीचे जिल्हे जसे नांदेड, परभणी, औरंगाबाद, बीड आणि इतर जिल्ह्यातील पेशंटला सुद्धा आमच्या सुविधांचा लाभ झाला हे मी इथे सांगू सांगू इच्छितो. आपण दाखवलेला विश्वास हा इथून पुढे असाच वृद्धिंगत होवो हीच अपेक्षा. आणि तसेच मी लातूरकरांना हेही सांगू इच्छितो की आता लातूरमध्ये पॅथॉलॉजीच्या लागणाऱ्या जवळपास नव्याण्णव टक्के तपासण्या ह्या लातूरमध्येच होतात. येथील पॅथॉलॉजीच्या लॅब आणि येथील पॅथॉलॉजिस्ट तुमच्या सर्व प्रकारच्या तपासण्या करण्यासाठी सर्व समर्थ आहेत आणि तुम्ही नक्कीच त्या त्यावर विसंबून राहू शकता. तुमच्या टेस्टबद्दल जर काही शंका असेल तर ती शंका निरसन करण्यासाठी हे पॅथॉलॉजिस्ट नेहमी उपलब्ध असतात. लक्षात घ्या, योग्य लॅब म्हणजे योग्य रिपोर्ट आणि म्हणजेच योग्य उपचार. धन्यवाद.